नमस्कार, मी दीपाली जगताप पाटील, झी 24 तासच्या महिला दिन विशेष कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. महिला दिनानिमित्त आपण नेहमीच कर्तृत्ववान यशस्वी महिलांचं कौतुक करतो, पण आज आपण भेटणार आहोत संसाराचा गाडा हाकत दररोज रेल्वेतल्या प्रचंड गर्दीतून प्रवास करत आपलं ध्येय गाठणाऱ्या महिलांना. चला तर मग भेटूयात दररोज संघर्षाशी दोन हात करणाऱ्या सामान्यातल्या असामान्य महिलांना. आपण आहोत मध्य रेल्वेच्या लेडीज स्पेशल लोकलमध्ये आणि खरं तर मुंबईमध्ये लेडीज स्पेशलची सुरुवात ही 1992 साली सुरू झाली. त्यामुळे कामानिमित्त घराबाहेर पडून या संघर्षाची सुरुवात महिलांची ही नवीन नाही आहे, पण गेल्या 25-26 वर्षात काय बदललं, महिलांना काय वाटतंय, महिला प्रवाशांना काय वाटतंय हे जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी तुझं नाव सांग.
माझं नाव वैभवी प्रभू.
वैभवी, कुठून तुझा हा प्रवास सुरू झाला?
माझा डोंबिवली टू CST हा रोज 3 वर्ष झाली मी ह्या ट्रेनने प्रवास करते.
हां,
आणि ह्या माझ्या ट्रेनमध्ये झालेल्या सगळ्या मैत्रिणी आणि ह्या माझ्या जणू फॅमिलीच झाली आता ही माझ्यासाठी जणू ह्या ट्रेनमध्ये सगळे मेंबर्स जे आहेत ते.
तर काय आव्हानं तुला वाटतात?
पहिली गोष्ट तर अजून लेडीज स्पेशल संध्याकाळची अजून चालू करावी असं मला वाटतं, जेणेकरून प्रवास अजून सुखाचा व्हावा.
काय वाटतं, काय एवढ्या वर्षात बदललं?
एवढ्या वर्षात बदललं म्हणजे ॲटलिस्ट लेडीज आता पहिल्या जमान्यातल्या तेवढ्या बाहेर नाही पडत होत्या, आता तेवढ्या लेडीज कॉम्पिटेटिव्ह झालेल्या आहेत. तर ॲटलिस्ट एक अजून लेडीज स्पेशल वाढवली पाहिजे. इवन दो किंवा कॉमन लोकल ट्रेनमध्ये लेडीज कंपार्टमेंट वाढवले पाहिजे, ज्याच्याने की क्राऊड मॅनेज होईल.
तुम्ही दररोजचा प्रवास असतो, दिवस महिलेचा कसा सुरू होतो? म्हणजे फक्त रेल्वेचे जे वेळ आहे ती रेल्वे पकडण्याव्यतिरिक्त पहाटे उठावं लागतं आणि घरातल्या सर्व जबाबदाऱ्या पार कराव्या लागतात. काय तो अनुभव असतो, तो दिवस कसा सुरू होतो?
दिवस म्हणजे कसा टायमिंग, घडीचा काटा जसा फिरतो तसा आम्हाला करावं लागतं की सकाळी उठून डबा करा किंवा घरातली काही कामं असतील ती करा, नंतर ट्रेन या टायमाला आहे किंवा कोणाला मैत्रिणीला फोन करून कुठे पोहोचली बाबा, आम्ही पोहोचते पळत पळत असं. नंतर मग ऑफिस एवढा आता 8 8.5 तास भरायचं, नंतर परत संध्याकाळी धावायचं ट्रेन पकडा टायमिंगवरती, त्याच्यातच दिवस <laughs> संपून जातो आमचा.
पूर्ण जातो.
सब मॉर्निंग में उठ के बच्चों को बेबी सिटिंग में डाल के ऑफिस में आता है, फिर ऑफिस का काम करना पड़ता है, फिर घर पे जाने के बाद घर का काम, फैमिली देखना पड़ता है, सास ससुर का सब देखना पड़ता है। तो इतना हेक्टिक होता है ट्रैवलिंग भी, डे बाय डे बहुत हेक्टिक होता है लेडीज़ को. मैं तो 30 इयर्स से ट्रैवलिंग कर रही हूँ.
30 वर्षांपासून तुम्ही हा प्रवास करताय.
येस.
30 वर्षात काय बदललं? सुरुवातीला म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवात केली आणि आता बदललाय?
लेडीज़ लोग आजकल बहुत बाहर निकल रहा है तो गर्दी बहुत बढ़ गया. पहला इतना गर्दी नहीं था, अभी तो बहुत गर्दी हो गया और ट्रैवलिंग इतना हेक्टिक हो गया सब लोगों को, वो एक प्रॉब्लम है, बाकी कुछ नहीं.
दिवसाची सुरुवात जी महिलांची आहे ती रेल्वेतूनच होत असते, घरातल्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर. इथेही आपण महिलांशी बोलणार आहोत. काय सांगाल, महिला दिनानिमित्त आपण कायमच महिलांचं कौतुक करतो किंवा त्या किती कर्तृत्ववान आहे ते सांगतो, पण ज्या सामान्य महिला आहेत तुमच्या आमच्यासारख्या, काय त्यांच्यासमोर आव्हानं आहेत, किती बदललं, त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला असं वाटतं?
ॲक्च्युली पूर्वी कसं महिला, सगळ्याच महिला घराच्या बाहेर पडायच्या नाही, त्यांना जॉब वगैरे नाही, घरीच राहायच्या, मॅक्झिमम घरी असायच्या. आता चेंज झालं आहे, मॅक्झिमम महिला घराच्या बाहेर पडलेल्या आहेत, जॉब करायला लागल्या आहे. त्यामुळे पूर्वीच्या कम्पॅरिझनने महिलांना दोन्हीकडे सांभाळावं लागतं, म्हणजे घर प्लस जॉब. ओके. आणि कसं आहे, एक तिचा टाईमटेबल सेट असतो, म्हणजे ती रेग्युलर ट्रॅव्हलिंग करते, बसली असली तरी तिच्या डोक्यामध्ये नेहमी एक याच्यानंतर काय, घरी गेल्यावर काय, असं एकदम म्हणजे सतत हे असतं.
सतत.
म्हणजे जॉबला गेलो तर घरचं असतं, म्हणजे आता घरी गेल्यावर मुलीचा अभ्यास आहे, परीक्षा,
म्हणजे आपण म्हणतो की चूल आणि मूल या संकल्पनेतून बाहेर पडलो, पण प्रत्यक्षात तसं आहे का?
तसं अजूनपर्यंत नाही आहे.
मग या जबाबदाऱ्यांनंतर काय सांगाल की जो समाजातून एक सहकार्य अपेक्षित आहे किंवा जो दृष्टिकोन बदलणं अपेक्षित आहे तो बदललाय का महिलांकडे बघण्याचा?
एवढा तो काही पूर्णपणे बदललेला नाही आहे महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन.
हां,
ॲक्चुअली जरा बदलायला पाहिजे.
काय बदल व्हायला हवेत? म्हणजे महिला जर घराबाहेर पडून बाहेरच्या जबाबदाऱ्या सांभाळत आहेत तर कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्ये बदल व्हायला हवं असं वाटतं?
घरच्यांनी थोडाफार पाठिंबा द्यायला पाहिजे. मुलांना सांभाळणं, इव्हन काही बाहेरचे काही कामं ह्याच्यामध्ये. कारण महिला बाहेर पण कामं करतात, घरात सुद्धा कामं करतात.
आजी, काय नाव तुमचं?
मेधा जोशी.
किती वर्ष तुम्ही रेल्वेतून असा प्रवास करता?
25 वर्ष झाली.
25 वर्षांपासून तुम्ही प्रवास करताय. आता गर्दी भयानक वाढली आहे, त्रास होतो?
वाढली. हो, त्रास होतो. एक लेडीज स्पेशल सोडली तर दुसऱ्या गाड्यांना चढता येत नाही आम्हाला.
चढता येत नाही, एवढी गर्दी वाढली.
एवढी गर्दी वाढली.
कुठे काम करता तुम्ही आणि काय अनुभव आहेत एवढ्या वर्षाचे? आपण महिला दिन साजरा करतोय, किती महिलांच्या दृष्टीने सगळं बदललंय असं वाटतं आणि काय बदलायला हवं असं सांगाल?
बदलायला हवं म्हणजे गर्दी तर वाढलीच आहे, बायकांना नाही चढता येत. म्हणजे आता आमच्या नंतर 40-45 नंतर बायका नाही चढू शकत गाड्यांमध्ये. त्यामुळे गाड्यांची संख्या तर नक्कीच वाढवायला हवी, लेडीज स्पेशल पण वाढवायला हवी असं आम्हाला वाटतं. आणि आता मुली पटकन, तरुण मुली अशा पटकन चढू शकतात, तसं आम्ही चढू नाही शकत आता.
म्हणजे ज्येष्ठ महिलांसाठी विशेष सोय हवी.
विश्वे हो.
महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला रेल्वेतच नाही, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये काय बदल अजून अपेक्षित आहेत?
नाही, बदल असा नाही, पण होतो, म्हणजे काळानुसार बदल व्हायलाच पाहिजे थोडा तरी.
तुमच्या करिअरची सुरुवात आणि आता बदललाय?
हो, बदलला. आता मुली जास्त करिअर करायला बघतात, म्हणजे अजून पुढे जायची तयारी करतात आणि त्यांनी करायला हवी. याच्या म्हणजे अजून शिक्षण घ्यायची त्यांची इच्छा असते. आम्ही कसं ठराविक वयापर्यंत शिकलो, आता बस झालं, तसं नाही. आता मुलींना शिकतात आणि त्यांनी शिकायला हवं.
आता मुली अधिक शिकतायत. काय सांगशील, तुझं सगळ्यात आधी नाव सांग, कुठून तू प्रवास करतेस आणि महिला दिनानिमित्त आज आपण गप्पा मारतोय, तर काय वाटतं, किती बदललंय? म्हणजे शिक्षण महिलांचं पूर्ण होतंय, महिला नोकरी करतायत, पण काय बदलायची गरज आहे असं वाटतं?
माझं नाव पूजा. मी नाहूरवरनं प्रवास करते आणि CSTला जॉबला जाते. बदल म्हणाल तर एक म्हणजे लेडीज स्पेशल अजून एक अरेंज करायला हवी, जी वेस्टर्नला ऑलरेडी आहे आणि सेंट्रलला पण करण्याची गरज आहे, कारण चढताना ट्रेनमध्ये खूप प्रॉब्लेम्स होतात.
हे झालं रेल्वेबद्दल, पण महिलांच्या एकूणच जीवनामध्ये किंवा तुमच्या दैनंदिन घडामोडींमध्ये काय बदल व्हायला हवेत?
दैनंदिन घडामोडींमध्ये आता ऑलमोस्ट महिला आणि पुरुष इक्वल लेवलला काम करतात आणि घरात म्हणा किंवा बाहेर म्हणा, पुरुषांचा तेवढाच सहभाग महत्त्वाचा आहे. घरातल्या कामातही त्यांनी आम्हाला सपोर्ट म्हणजे करतात अजूनही आणि अजूनही जास्त अपेक्षित आहे. म्हणजे ऑलमोस्ट इक्वल लेवलला सगळं काही होऊ शकतं आणि ऑल the best सगळ्या महिलांसाठी. आणि आजकाल प्रत्येक क्षेत्रात महिला अप्रतिम काम करतायत and it's really ultimate to see all the girls are going ahead beyond their limitations and expectations and meeting completely.
काय सांगाल, रोजचा जो रेल्वेतला संघर्ष आहे, घरातला संघर्ष आहे, किती करावं लागतं महिलांना, काय काय करावं लागतं?
भरपूर सगळे घरातली कामं बिमं सगळं आवरून, सर्व मुलांचं सगळं आवरून यावं लागतं.
भरपूर करावं लागतं.
त्याच्यासाठी हो.
मुलांचं आवरून करावं लागतं, स्वयंपाकघरातलं सगळं काम करावं लागतं आणि रेल्वेतून कामावर गेल्यावर कामाच्या ठिकाणच्या जबाबदाऱ्या,
स्वयंपाक करावा लागतो. हो. हो, त्या परत घरी येऊन परत संध्याकाळचं स्वयंपाक.
पुन्हा घरी गेल्यावर करावं लागतं.
हो. करावं लागतं.
जबाबदाऱ्या कमी व्हायला पाहिजे महिलांच्या खांद्यावर ज्या जबाबदाऱ्या.
हो. थोडंफार जरी अंडरस्टँडिंग म्हणजे झाली पाहिजे थोडीफार घरातल्यांनी पण थोडं ॲडजस्ट, म्हणजे धावपळ जी आहे ती थोडी कमी झाली पाहिजे.
क्या चेंज हुआ है? महिलाओं के प्रति देखने का नजरिया बदलना चाहिए?
येस, ऑफ कोर्स काफ़ी सारी चेंजेस हुई है, पर उससे ज़्यादा और चेंजेस होनी चाहिए. मैं मोस्टली जो कम्यूटिंग टाइम, रिस्पॉन्सिबिलिटी टाइम बहुत कुछ कम होनी चाहिए. वर्किंग आवर्स ज़्यादा है कहीं कहीं जगह पे, वो भी कम होनी चाहिए. जैसे कहीं 8 घंटा है, कहीं 9 घंटा है. Till the time ladies reach home it's too late because people are travelling from very far, from Badlapur and Ambernath. Till the time we reach home it is exhausted. So there has to be less of responsibility. थोड़ी कम होना चाहिए रिस्पॉन्सिबिलिटी.
काम का समय कम होना चाहिए.
काम का समय थोड़ी कम होना चाहिए. ट्रैवलिंग बहुत ही हेक्टिक हो चुका है, बहुत हेक्टिक हो गया है.
वुमन्स डे फक्त वुमन्स डे पुरता सीमित नसला पाहिजे, तो डेली घराघरात केला पाहिजे. आणि जसं काही घरांमध्ये ऑलरेडी असं मानतात की मुलींनी घरातलीच कामं केली पाहिजे किंवा मुलींनी हेच केलं पाहिजे, तर ते सगळं लिमिटेशन्स एक कुठेतरी ब्रेक थ्रू त्याचा मिळायला पाहिजे. आणि मुलींना ऑलमोस्ट इक्वल, कारण त्या बाहेर जाऊनही तेवढंच काम करतात जेवढे पुरुष करतात.
प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या क्षेत्रात त्यांना शिक्षण पूर्ण करायचं आहे, नोकरी करायचं आहे, तेवढी संधी त्यांना मिळते.
ॲक्चुअली मला तर मिळते. माझे पेरेंट्स मला खूप सपोर्ट करतात. मी CA करते आणि मी ॲक्चुअली रत्नागिरी मधली आहे. तर माझ्या पेरेंट्सनी मला इथे पाठवलं आहे शिकायला आर्टिकलशिप. आता मी आर्टिकलशिप करते आणि मी आता CA फायनलला आहे. माझे पेरेंट्स मला खूप सपोर्ट करतात. लाईक CPT बस, म्हणजे लहानपणापासून माझी मम्मी बोललीस तुला हवं आहे ते कर, असं काय नाही. लाईक CAचे क्लासेस वगैरे खूप महाग असतात, तरी पण like they do everything to give me what I want. तसं म्हणजे
पण समाजात हे बदलायला हवं.
हां, म्हणजे ॲक्चुअली सगळे लाईक सोसायटी, लाईक सगळ्यांच्या पेरेंट्सनी त्यांना सपोर्ट केला, बस तेवढंच पाहिजे. लाईक आपल्याला बाकीचे लोक काय म्हणतात, we should not care.
आता तू रत्नागिरीतून मुंबईत आलेली आहेस, तू शिक्षण पूर्ण करते, किती तुझ्यासमोर आव्हानं आहेत?
काम असेल तर आम्ही 11, 12, रात्री 12, 1, 2 पर्यंत असतो. मग तेव्हा मग थोडं असतं की म्हणजे पेरेंट्स पण तेव्हा काळजी करतात आणि मोस्टली कोणाचे जे मुली आहेत त्यांचे पेरेंट्स देत नाहीत लेटपर्यंत बसायला.
मुंबईमध्ये लाखो महिला ज्या आहेत त्या दररोज प्रवास करतात, त्यामुळे रेल्वेत त्यांच्या अनेक मैत्रिणी आहेत, रेल्वेत त्या भरपूर एन्जॉय करतात. त्यामुळे नेमका महिला दिन जो आहे रेल्वेमध्ये या महिला कसा साजरा करतात हे पुढच्या भागात आपण पाहणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा झी 24 तास. झी 24 तासच्या महिला दिन विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आपण लेडीज स्पेशल रेल्वेमध्ये महिलांशी संवाद साधतोय. आज महिला दिनानिमित्त तुमचं नाव सांगा, कुठून प्रवास करता?
Madhavi Surve from Vikhroli.
विक्रोळीहून प्रवास करता. काय वाटतं की महिलांचा हा रोजचा संघर्ष आहे, घरातली जबाबदारी, कामाच्या ठिकाणची आव्हानं, स्त्री पुरुष समानता आपण म्हणतो, प्रत्यक्षात आहे असं वाटतं?
Not really actually, तसं नाही आहे. पण then I think now things have changed a lot. So there is lot of equality in everything. So आता मला वाटतं ते परिस्थिती थोडी चेंज झालेली आहे.
हां
आता समानता आहे, पण तरी a lady is much more better than a person.
हां.
I mean, she has more responsibilities आणि मला वाटतं स्त्री जास्तच पुरुषापेक्षा शक्तिमान आहे and she can do better than any other person.
किती वर्षांपासून तुम्ही रेल्वेतून प्रवास करताय आणि आता तर फार बदललेला आहे, गर्दी प्रचंड वाढलेली आहे, हा रोजचा संघर्ष आहे, काय सांगाल त्याविषयी?
मी 24 वर्षांपासून प्रवास करते, तर गर्दी खूपच वाढलेली आहे ट्रेनमध्ये. आणि समानता म्हणाल तर बऱ्यापैकी मुंबईत तरी आहे समानता. कारण आता माझ्या घरीसुद्धा मला हेल्प करतात माझे मिस्टर, मुलगा आणि आम्ही असं मला कुठेच असं वाटत नाही आहे की मला कमी लेखलं जात आहे किंवा काय.
आणखी काय बदल व्हायला अपेक्षित आहेत? म्हणजे काय बदलायला हवं? महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजामध्ये बदलायला हवा?
सगळ्या क्षेत्रात महिलांनी पुढे यायला हवं. म्हणजे म्हणजे अजून बरेच क्षेत्र असे आहेत जिथे महिला पुढे नाही आहेत. म्हणजे समजा आता मिलिटरीमध्ये असतील किंवा वैमानिक, तिथे थोडंफार अजून कमी आहेत. आहेत, पण थोडे अजून कमी आहेत असं.
काय बदल होणं अपेक्षित आहे? कुठे कुठे बदलाची गरज आहे असं वाटतं?
बदल महिलांनी अजून थोडं शिक्षण घ्यायला हवं आणि फक्त सुंदरता हा निकष नको, गुण महत्त्वाचे आहेत महिलांचे. हा बदल जास्त असायला हवा.
असं वाटतं.
म्हणजे हां, आता जाहिरातींनी वगैरे सुद्धा बघा, की सुंदरतेवर वगैरे जास्त भर दिला जातो. तसं नसायला हवं, की सगळे महिलांचे गुणसुद्धा बघायला हवे.
तितकेच महत्वाचे आहे. तर महिलांना सौंदर्याच्या व्याख्येत न बसवता त्यांच्याकडे समानतेने त्यांचा गुण पाहून बघायला हवं. आणखी काही महिलांशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. दैनंदिन जीवनात काय बदल महिलांसाठी हवेत, समाजाकडून किंवा पुरुष वर्गाकडून काय मदत हवी किंवा सहकार्य हवं?
ॲक्चुअली आजकाल कसं झालंय, चूल आणि मूल करत बाई बसली नाहीये. ती घराला हातभार लावायसाठी बाहेर पडलेली आहे. तिची ॲक्चुअली मजबुरी असते, त्यासाठी ती करत असते. तर घरातल्या लोकांनी पण तसा सपोर्ट तिला करायला हवा, की बाबा ती म्हणजे घर बघून ती आपला संसाराला हातभार लावते आहे, असा दृष्टिकोन सगळ्यांनी ठेवला पाहिजे संसारामध्ये पण, की म्हणजे त्यांनी पण सपोर्ट केला पाहिजे तेवढा. म्हणजे असं नाही की हे बाईचंच काम आहे, ते बाईनेच केलं पाहिजे, असं काही नाही आहे. आजकाल पुरुष लोकं पण आपले सहचारणीला हे करतात, ती लोकं सपोर्ट करतात. म्हणजे थोडंफार ती लोकं पण मदत करतात कुकिंगमध्ये म्हणा किंवा कपडे ह्याच्यामध्ये म्हणा.
म्हणजे जसं महिला घराबाहेर पडल्या तसं पुरुषांनी स्वयंपाकघरात आता येऊन कौटुंबिक जबाबदारी जी आहे ती वाटून घेतली पाहिजे असं म्हणणं आहे. या ठिकाणी बऱ्याच महिला आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. काय सांगाल की आपण महिला दिन साजरा करतो, पण महिलांसाठी आणखी काय बदलायला हवं असं अपेक्षित आहे? कामाच्या ठिकाणी स्त्री पुरुष समानता आहे का?
आता थोडीफार व्हायला लागली आहे. असं पण बोलू शकत नाही की सगळीकडे नाहीच आहे. पण अजून मोजकी ठिकाणं आहेत जिथे स्त्रीला भरपूरच कमी लेखलं जातं अजूनही. तिकडे थोडंफार अजून झालं तर बरं होईल.
कमी लेखलं जातं म्हणजे नेमकं काय केलं जातं किंवा दृष्टिकोन बदलायला हवा का?
हां, थोडाफार दृष्टिकोन बदलायला हवा. स्त्रीला जर कामाला ठेवलं तर ती म्हणजे थोडंफार तिच्या टायमात निघायला पाहिजे असं असतं. पण तिथे पुरुषांचं काय होतं, की स्त्रीला तुम्ही समान दर्जा देता तर तुम्ही तिला पण आमच्याबरोबर थांबवा. म्हणजे जेवढं काम असेल तेवढं कंप्लीट करूनच जा, असं नाही की तेवढ्या टायमात जा, असं त्यांचं म्हणजे मत.
म्हणजे आता सवलत नकोय, आम्हाला पण तेवढीच संधी हवी आहे कामाची, असं तुम्हाला वाटतं?
हां. हो, हो, हो.
औरतें घर संभालती है, करियर भी बढ़ाती है, तो कहाँ पे बदलाव की जरूरत है?
देखिए, बदलाव में है कि सोच में बदलाव की ज़रूरत है. मेन है थिंकिंग. जो घर में भी काम करती है, बाहर भी काम करती है, पूरा टोटली 100% वुमन करती है. आदमी अगर बाहर काम करता है तो घर में नहीं करता है. देखो, there are some things like this, लेकिन बदलाव ऐसा होना चाहिए कि सोच में होने चाहिए, आदमी की सोच में होना चाहिए कि वुमन ये भी मेरे लिए बाहर काम कर रही है और घर में भी काम कर रही है, तो आदमी ने भी बाहर काम करना चाहिए और घर में भी वुमन को हेल्प करना चाहिए. It's not his duty कि वो सिर्फ बाहर का ही काम करता है.
और अगर हम काम के जगह की बात करें, वहाँ पे कितनी इक्वालिटी लगती है आपको?
वहाँ पे जहाँ मैं काम करती हूँ वहाँ पे इक्वालिटी है, men's and women's equality, but I don't know कहीं और प्लेसेस में है या नहीं है. हाँ, इक्वालिटी कहीं और बदलाव ऐसा है कि जो आउटगोइंग वर्क है, जो फील्ड वर्क है, जो मेन करते हैं and all, at least work place में there is equality जहाँ मैं काम करती हूँ.
आता मुली शिकतायत, शिक्षण पूर्ण करतायत, नोकरी करतायत, पण जेव्हा संसारिक कौटुंबिक जबाबदारी येते तेव्हा समानता आहे
नाही. तेव्हा फक्त बॉईजलाच रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जास्त दिली जाते. त्यांनाच जास्त मानलं जातं त्यांच्या ह्याच्यामध्ये. गर्ल्सला तेवढी रिस्पेक्ट भेटत नाही घरामध्ये.
घरामध्ये, तर ते वाढायला पाहिजे.
हो, वाढायला पाहिजे.
काय त्यासाठी बदल गरजेचे आहेत?
जेवढं बॉईजला रिस्पॉन्सिबिलिटी दिली जाते तेवढीच गर्ल्सला पण दिली पाहिजे. त्यांना पण त्यांच्या एवढं समान मानलं पाहिजे घरामध्ये पण आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये पण.
शिक्षणाबद्दल जर आपण बोललो तर आता मुली शिकतायत, म्हणजे पदवीपर्यंतचं शिक्षण मुली घेतातच, पण त्यामध्येही अधिक बदल गरजेचे आहेत किंवा खरोखर ज्या क्षेत्रात मुलीला जायचंय तिथे तिला जायला मिळतं की मुलगी आहे म्हणून थोडंसं मर्यादा येतात?
नाही नाही, सगळ्यांनाच, मुलांना पण समान दिलं पाहिजे आणि मुलींना पण समानच दिलं पाहिजे. दोघांनाही समानता सेमच पाहिजे. असं नाही की मुलं करतात मुलींनी नाही केलं पाहिजे, असं नसतं.
जागतिक महिला दिन आपण साजरा करतो, पण महिलांच्या बाबतीत काय अपेक्षित आहे की सगळं आता समाधानी आहेत महिला?
नाही, तर मुलं आणि मुली ह्या दोघांनाही समान हक्क मिळायला पाहिजे. त्यांच्या शिक्षणावरही आणि कामाच्या बाबतीतही त्यांना समान न्याय मिळायला पाहिजे.
दसरा असो, दिवाळी असो, गुढीपाडवा असो, प्रत्येक सण तितक्याच उत्साहात महिला ज्या आहेत या रेल्वेच्या डब्यात साजरा करत असतात आणि म्हणूनच आजचा महिला दिवस देखील तितक्याच जल्लोषात या महिला साजरा करणार आहेत. आणि ज्या पद्धतीने अनेक वेळेला एक मनोरंजन म्हणून वेगवेगळी गाणी आपण रेल्वेच्या डब्यात ऐकत असतो, ती देखील आज ऐकायला मिळणार आहेत.
इतनी शक्ति हमें दे दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे हम, भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy Women's Day to you.
Happy birthday to you, happy Women's Day to, happy Women's Day to you, happy Women's Day to you. Hip hip hooray, hip hip hooray.
तर दैनंदिन संघर्षातही महिलांचा हा उत्साह कायम राहो, या सगळ्यांनाच महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर दमलेल्या बाबांची कहाणी आपण आत्तापर्यंत ऐकत आलोय, पाहत आलोय, मात्र दमलेल्या आईची कहाणी आज आपण या सगळ्या महिलांकडून जाणून घेतली. त्यामुळे येत्या काळात ही परिस्थिती बदलेल, महिलांप्रती सकारात्मक दृष्टिकोन तयार होईल अशी आशा करूयात आणि आजच्या या कार्यक्रमात इथेच थांबूयात. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Zee 24 तास, रहा एक पाऊल पुढे.